नमस्कार, मी आलेलो आहे मासाळवाडी येथे, बारामती तालुका मासाळवाडी येथे. येथे एक वैद्य बुवा आहेत, ते माने सरकार म्हणून, विठ्ठल माने म्हणून. ते कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, एका मिनटाच्या आत सॉल्व करतात. पायाला मुंग्या येणे, हाताला मुंग्या येणे, सांधे दुखणे यावर अत्यंत गुणकारी उपाय.
लॉक झाले.
कसं?
सगळेच लॉक झाले.
शिर चॉकअप झालेली, शिर लॉक झालेली, सगळं त्यांना कळतंय. आणि हात वर होत नाही, अमकं होत नाही, तमकं होत नाही, काही काळजी करू नका, व्यवस्थित होते. अनुभवी ज्ञान हेच ज्ञान.
थोडी मान हलवा. नाही, सरळ करा बा.
म्हणजे
हां, हलवा. तसे नाही, अशी हलवा जागेवर.
असे का?
हां, जागेवर हलवायची. हां, तशी खुल्ली एकदम खुल्ली हलवा. हां, लई ताण दिला.
अरे देऊ.
लय दिवसाचं गाठाळलेलं असेल किंवा काहीतरी झालेलं असेल.
काढा बनेल.
हां.
बनेल काढा.
बनेल काढा.
असं.
नमस्कार.
आणि ते सुजलंय ना?
ते फुगले सगळं.
आणि ते
गाठाळलेलं लोक झालेलं काढतात.
चकअप झाली ती.
शिरा चॉकअप झालेले.
असं ना?
ही शॉक थेरपी. किती जुनाट दुखणं असले तरी मोकळं होते.
अरे हो.
कसं हात वर होऊन द्यायचं. सगळे टाईट झाले शिरा,
शिरा टाईट झालेली.
पूर्ण टाईट झाले.
हॅलो. अयो. आता काय करायचं?
पाठीमागे या, पाठीमागे हात.
हां? कुठे का?
हात सरळ खाली करा.
असं पुढे पुढे का?
मान इकडे करा, ह्या साईडला हातात. हा, त्या साईडला
बस.
हं.
डोक्याखाली घे काहीतरी. हात खाली घ्या.
थांबा.
खाली घ्या, हात खाली घ्या. बस.
आनंद धरताय रे.
सोडा की जिल्ल श्वास सोडायचं.
उठते काय ते आपोआपच होती.
दर्शन होते त्याला.
अयो अयो.
सोडा. जरा जोरात धडा धडा.
बघा, हात सुद्धा वर होत नव्हता, हात सुद्धा वर व्हायला लागलेला आहे.
आता काय करायचं, हा भाग आहे ना एवढा, एवढा भाग त्याला हळद लावायची, शेकायची. एवढ्या भागात हळद लावायची.
एवढे का?
हां, हळद लावायची, सुकून द्यायचं आणि वाळून एवढा भाग शेकायचा 3 दिवस.
असं.
हां.
तेवढंच का?
एवढाच भाग. ही 3 दिवस शेकायचा आणि 2 दिवस शेकायचा.
असं.
हा.
वाळून घ्यायचं फडक्यात.
फडक्यात घेऊन शेकायचं. ही 2 दिवस आणि 3 दिवस ध्यानात ठेवायचं.
असं.
हां, झालं का?